Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी जिल्हाधिकारी अहमदनगर आपल्या सर्व अहमदनगर जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करण्यासाठी आज आपल्याशी बोलतो आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, 17वी लोकसभा आता थोड्या दिवसात विसर्जित होऊन 18व्या लोकसभेसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. चुनाव का पर्व म्हणून इलेक्शन कमिशनने याला घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये चौथ्या टप्प्यातलं मतदान आपल्या जिल्ह्यात 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी या दोन्ही लोकसभेच्या मतदारसंघामध्ये 13 मेला होणार आहात. या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो, माझ्या जिल्ह्यातल्या साधारणतः 36,60,000 जवळपास जे मतदार आहेत त्या दोन्ही मतदारसंघात मिळून, या सर्वांनी लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं. बेसिकली लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालवलेलं जे काय राज्य आहे त्याला अभिप्रेत आहे लोकांचा सहभाग. म्हणून आपल्या राज्यघटनेमध्ये प्रत्येकाच्या मताला समान मूल्य दिलेलं आहे. तो मोठा श्रीमंत असो किंवा गरिबीतला गरीब माणूस, त्या दोघांच्या मताला किंमत एकच आहे. म्हणून या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो, स्वातंत्र्याच्या 75 वर्ष साजरा आपण नुकताच केलेला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साजरा करत असताना आपल्या जिल्ह्यातली मतदानाची टक्केवारी देखील अमृत महोत्सवी व्हावी ही माझी अपेक्षा आहे. त्यानिमित्ताने जिल्ह्यामध्ये आपण मिशन 75 हा एक प्रकल्प सुरू केलेला आहे. ज्या ज्या गावाने 75%पेक्षा जास्त मतदान करतील त्या गावांना जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने आपण ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करणार आहोत. या निमित्ताने मला अपेक्षा एवढीच आहे, आपली लोकशाही बळकट करण्यासाठी, सुदृढ करण्यासाठी सर्व नागरिकांनी या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी घ्यावा आणि उन्हाची जरी आपल्याला भीती असली तरी मतदान केंद्रावर आपण सर्वांना उन्हापासून.